भिवंडी तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा दिवे अंजूर येथे आयडियल फ्रेंड्स ग्रुप आयोजित अठरावा वर्धापन दिन सोहळ्याचे औचित्य साधून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शेकडो रक्तदात्यांनी रक्तदान केले. विशेष म्हणजे आयडियल फ्रेंड्स ग्रुप गेली अठरा वर्षापासून या रक्तदान सोहळ्याचे आयोजन करत असते. यावर्षी देखील मोठा उत्साह या रक्तदान शिबिराला पाहायला मिळाला. आयडियल फ्रेंड्स ग्रुपचे अध्यक्ष संस्थापक मयूर शिवाजी पाटील, माजी उपसरपंच यांच्या विशेष पुढाकाराने गेली अनेक वर्षापासून आयडियल फ्रेंड्स ग्रुप हे काही ना काही सामाजिक उपक्रम राबवत असते. यावर्षी देखील रक्तदान शिबिराचे आयोजन मोठ्या दिमाखात पार पडले. विशेष म्हणजे गेली अठरा वर्षापासून सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक अशा विविध क्षेत्रामध्ये आयडियल फ्रेंड्स ग्रुपने आपले नावलौकिक मिळवले आहे. यावर्षीचा हा रक्तदान सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न करण्यात आला. शेकडो रक्तदात्यांनी रक्तदान केले व या रक्तदान शिबिराला प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदेचे माजी सदस्य देवेश पुरुषोत्तम पाटील समेत विद्यमान सरपंच वैजयंती नामदेव पाटील, माजी सरपंच आरती परेश पाटील, समाजसेवक केशव म्हात्रे, उपसरपंच नंदलाल प्रकाश पाटील, समाजसेवक काशीनाथ दिनकर पाटील, समाजसेवक अमोल म्हात्रे, समाजसेवक इंद्रजित नाऊ पाटील, समाजसेवक शैलेंद्र दिगंबर म्हात्रे, समाजसेवक आत्माराम सखाराम पाटील, समाजसेवक पद्माकर कृष्णा म्हात्रे अशा विविध मान्यवरांनी भेट दिली व आयडियल फ्रेंड्स ग्रुपच्या संपूर्ण कार्याचे कौतुक केले. या संपूर्ण का रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमासाठी परेश भाऊ पाटील, पंकज नामदेव पाटील, सूरज भगवान म्हात्रे, समीर सुनील म्हात्रे, परेश चंद्रकांत म्हात्रे, रुपेश सुरेश पाटील, वसंत राजाराम चव्हाण, जगदीश पंडित म्हात्रे, विकी कांतीलाल पाटील, प्रफुल्ल कांतीलाल पाटील, जयेश द्वारकानाथ म्हात्रे, भूषण चंद्रकांत म्हात्रे, राहुल दामू म्हात्रे, राकेश चंद्रकांत म्हात्रे, प्रेम शरद भोईर, विजेंद्र सुरेश भोईर, आकाश रतिलाल भोईर, तेजस रामनाथ पाटील, अक्षय नामदेव पाटील, प्रतीक चंद्रकांत चौधरी, परेश सुरेश पाटील, सागर सुरेश पाटील, प्रणय कृष्णा पाटील, अमर भगवान म्हात्रे, गणेश पाटील समेत सर्व आयडियल फ्रेंड्स ग्रुपच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी विशेष अशी मेहनत घेतली व हा संपूर्ण रक्तदान शिबिर मोठ्या यशस्वी केला. यावेळी उपस्थितांनी त्यासोबतच विद्यमान आयडियल फ्रेंड ग्रुपचे अध्यक्ष मयूर शिवाजी पाटील यांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
दोन हजार पाच साली आम्ही सगळे युवक इयत्ता दहावीमध्ये शिकत असताना आम्हाला समाजसेवेची आवड निर्माण झाली आणि आम्ही आयडियल फ्रेंड्स ग्रुप नावाने एक ग्रुप चालू केला, मंडळ चालू केलं. दोन हजार आठ साली पाच सप्टेंबर दोन हजार आठ साली आमच्या मंडळाचं नोंदणीकृत झालं आणि त्या दिवसापासून आम्ही पाच सप्टेंबर हा दिवस मंडळाचा वर्धापन दिन म्हणून साजरा करतो. दोन हजार नऊ साली आमच्या मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन केले आणि तेव्हापासून सतत सतरा वर्ष आम्ही हा कार्यक्रम, हा उपक्रम आम्ही राबवतोय. मंडळाच्या वतीने प्रत्येक वर्षी क्रीडा, शैक्षणिक आणि समाज प्रबोधन अशा विविध क्षेत्रामध्ये उपक्रम राबवले जातात. आरोग्य क्षेत्रामध्ये राबवला जाणारा रक्तदान शिबिर हा एक आमचा एक उपक्रम असा आहे का जो गेली सतरा वर्ष आम्ही सातत्याने राबवतो. दोन हजार पाच साली स्थापना झाल्यापासून दोन हजार पंचवीस साली आमच्या मंडळाला आजच्या दिवशी वीस वर्ष पूर्ण झाले. त्याबद्दल मी माझ्या मंडळाच्या सगळ्या सदस्यांचे आणि आजपर्यंत आम्हाला लाभलेले सगळे पाहुणे, आजच्या कार्यक्रमाला लाभलेले पाहुणे देवेश पाटील साहेब जिल्हा परिषद सदस्य, त्याच्यानंतर वैजयंती पाटील सरपंच दिवे अंजूर, माजी सरपंच आरती पाटील, समाजसेवक शैलेंद्र म्हात्रे, उद्योगपती अमोल म्हात्रे, समाजसेवक इंद्रजित पाटील, समाजसेवक आत्माराम पाटील, त्याच्यानंतर पद्माकर म्हात्रे समाजसेवक, केशव म्हात्रे असे विविध असे पाहुणे आम्हाला आजच्या दिनी लाभले. मी मंडळाच्या वतीने त्या सगळ्यांचे आणि वीस वर्ष सतत कार्य केल्याबद्दल अध्यक्ष म्हणून मी माझ्या मंडळाच्या सर्व सदस्य सदस्यांचे आभार मानतो आणि शुभेच्छा देतो त्यांना की आपल्या सगळ्यांच्या एकजुटीने आपण हा मंडळ वीस वर्ष टिकू शकलो, चालवू शकलो, पुढेही आपण चालवत राहणार. त्याबद्दल मी सगळ्यांना शुभेच्छा देतो.
आपल्या दृष्टिकोनातून, आपल्या गावाच्या दृष्टिकोनातून आनंदाची गोष्ट आहे. एखादी संस्था जवळजवळ अठरा वर्ष युवकांचा समुदाय एकत्र होतो, अठरा वर्ष समाजासाठी आपलं काही देणं लागतं या हेतूतून आपण काम करत असतो. काम करत असताना दरवर्षी नित्य नियमाने रक्तदान शिबिर असो, असे अनेक कार्यक्रम असतील, तर ही संस्था राबवते. आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अभिमानाची गोष्ट आहे. मी त्यांच्या सर्व सहकार्यांचं खरोखर मनापासून अभिनंदन करेन. तर निस्वार्थ भावनेतून आपण सर्व युवक एकत्र झाले, ही संस्था उभी केली. ते स्व जो वटवृक्ष अठरा वर्षापूर्वी तुम्ही जो रोपवे लावले त्याचं वटवृक्षात रूपांतर करण्याचा तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले, त्याबद्दल तुमचं सर्व सहकार्यांचं त्यांचे सन्माननीय अध्यक्ष मयूर पाटील यांचं मी मनापासून अभिनंदन करेन. आणि तुमच्या पुढच्या वाटचालीत शुभेच्छा देईन. तुमच्या पुढच्या वाटचालीत आम्ही जे काही ते अमोल असेल, शैल्यादा असेल, मी असेल, गावचा प्रत्येक नागरिक असेल, सर्वांचं तुम्हाला जे सहकार्य लागेल ते सहकार्याच्या भूमिकेतून, मोठ्या भावाच्या भूमिकेतून आम्ही सदैव या संस्थेच्या सोबत राहू. आणि तुम्हाला आजच्या या चांगल्या दिवशी एवढीच शुभेच्छा देईन. आणखी उपक्रम, एक वार्षिक उपक्रम तुम्ही राबवावे, ज्या जे जे उपक्रम तुम्ही राबवाल त्यासाठी जे जी मदत लागेल ती मदत आम्ही मनापासून करू, कारण ही संस्था मोठी झाली पाहिजे. निस्वार्थ भावनेतून काम करणारे युवक एकत्र झालेले त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम आपलं गाववाल्यांचं आहे, ते प्रोत्साहन देण्याचं काम आम्ही आपल्याला करू. आणि हे असंच काम, अविरत काम आपल्याकडनं होत राहो ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो व या आजच्या चांगल्या दिवशी पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा देतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फ्रेंड
हा अत्यंत स्तुत्य असा कार्यक्रम आणि मानवी जीवनाला आधारित जर रक्त आपण म्हणतो, रक्त खा शरीरामध्ये रक्त नसेल तर माणसाचे शरीर शून्य असतं, जीवन शून्य असतं. आणि मेन उद्देश रक्ताचा, कारण आपण बघतो काही ठिकाणी रक्तासाठी एखाद्या पेशंटला लागत असेल तर कुठे कुठे जावं लागतं, कधी ठाणा कधी मुंबई, एखादा ग्रुप मिळाला नाही तर आणखीन आणखीन बाहेर जावं लागतं. असं हे चांगला कार्यक्रम आमचे आयडियल फ्रेंड ग्रुपचे अध्यक्ष मयूर पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी आज सतरा वर्षापासून करत आहेत. खरोखरच एक सामाजिक बांधिलकी म्हणून ते करत आहे. या, या कार्यक्रमाशी राजकारणाचा कुठलाही संबंध नसतो, अजिबात नसतो. तरी मयूर पाटील हे थोडंसं राजकारण करत असेल, पण त्यांचा उद्देश असा आहे वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण असा त्यांचा उद्देश आहे आणि त्या उद्देशातून हा कार्यक्रम ते राबवत आहे आणि आज सतत सतरा वर्ष सतत हा कार्यक्रम राबवत आहे आणि पुढे देखील ह्या प्रकारे ते राबावा अशी मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
नेते आणि जिल्हा जिल्हा परिषदचे सदस्य सन्माननीय देवेजी पाटील, या गावच्या सरपंच सौ वैजयंतीताई पा पाटील, माजी सरपंच आरतीताई पाटील, गावचे उपसरपंच नंदू पाटील, उद्योगपती अमोल म्हात्रे, इंद्रजित पाटील, उपस्थित सर्व बंधू आणि बहिणींनो, सर्वप्रथम या शिबिरामध्ये जे जे रक्तदाते भाग घेत आहेत त्या सर्व रक्तदात्यांना मी प्रणाम करतो, त्यांचा आभार व्यक्त करून त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आयडियल फ्रेंड ग्रुप या मंडळाच्या वतीने दरवर्षी हा कार्यक्रम राबवला जातो. सांगायचं म्हणजे हे कार्य आहे ते दानादान महारक्तदान हे एक परमेश्वरी कार्य आहे आणि एक पवित्र कार्य आहे आणि असं कार्य या आयडियल फ्रेंड ग्रुप घडत आहे. त्यांना मी असं त्यांचं कार्य अविरत घडत राहो अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.